मी रुपाली तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी रिसेंटली तुम्हाला एका मिनी व्लॉगमध्ये सांगितलं होतं पिल्लूला खूप सर्दी झालेली आहे आणि कफ झालेला आहे. तर अशा वेळेला मी काय कुठले घरगुती उपाय करते, काय काय होम रेमेडीज करते, ह्या सगळ्या गोष्टींचा हा डिटेल व्हिडिओ आहे जे की प्रत्येक आईसाठी खूप युजफुल असणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपण ॲज अ मदर करू शकतो मुलांसाठी आणि जर खूप हाय लेवलला सर्दी होऊ नये अशी इच्छा असेल तर पहिल्यापासूनच आपण थोडे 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 स्टेप्स घेऊ शकतो जेणेकरून मुलांना तेवढा सर्दीचा त्रास होणार नाही. सो अशाच काही गोष्टी आहेत त्या व्हिडिओमध्ये. सो आपण आता व्हिडिओला चालू करूया. Good morning. तर आज ना सकाळपासून म्हणजे रात्री पण तिला झोप नव्हती सर्दीमुळे, तिला श्वास घ्यायला खूप त्रास होत होता, नाकही गळत आहे, कफ झालेला आहे. सो त्यासाठी आता मी घरगुती काय उपाय करते ते सांगते. तर पहिल्यांदा तर हे खोबऱ्याचं तेल आहे, अगदी तुम्ही क्वांटिटी बघू शकताय. आणि एवढ्या तेलासाठी मी छोट्या बारीक साईजच्या 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आता ह्याला थोडंसं आपल्याला म्हणजे बारीक करायचं आहे, अगदी मी कुटत आहे अशा पद्धतीने, जास्त आपल्याला एकदम पेस्ट वगैरे नाही करायची आहे. असं केल्याच्या नंतर त्याचा अर्क तेलामध्ये चांगला मिक्स होतो, त्यामुळे मी ह्याला बारीक करत आहे. ओके, आता ह्या पाकळ्यांना आपण तेलामध्ये टाकायच्या आहेत आणि तेलाला गरम करायचं आहे. तेल गरम अशा पद्धतीनं करायचं आहे आणि थोडंसं त्याला तडका आपण म्हणू शकतो लसणाचा, त्या पद्धतीनं आपल्याला ह्याला गरम करायचं आहे. आता गरम झाल्याच्यानंतर ते थंड झाल्याच्यानंतरच बाळाच्या स्किनला ते लावायचं आहे, मालिश करायची आहे. मालिश करताना ना तळपायांना, मुलांच्या तळपायाला हे तेल असं छान रब करून घ्यायचं आहे, छान चोळून घ्यायचं आहे. तेलामध्ये लसणाचा वास असतो, त्यामुळे ही सर्दीला खूप जास्त बरं वाटतं. मुलांची सर्दी कमी होण्यासाठी खूप चांगला इफेक्ट देतो लसण. हा माझ्या मोठ्या मुलीपासूनचा मला अनुभव आहे. तिच्या गळ्यामध्ये मी लसणाचा हार करून घालायची, ते लसणाच्या वासानं मग सर्दी कमी व्हायची. आता छान मुलांची मालिश, मी पिलूची मालिश करत आहे छान आणि तिला मालिश खूप आवडते जाम, ती खूप मस्त एन्जॉय करते. आणि एकट्या आईने मुलांची मालिश कशी करायची आहे, आंघोळ कशी घालायची आहे, हा पूर्ण पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. सो ज्यांना कोणाला ते माहिती नसेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर तो चॅनलवरती नक्की जा आणि व्हिडिओ पहा. चला आता पिलूची छान मालिश झालेली आहे आणि आता तिला आंघोळ घातलेली आहे. आंघोळ झाल्याच्यानंतर छान तिला ड्राय करायचे, केस वगैरे ड्राय करायचे लहान मुलांचे. हे बेबी रब आहे, विक्स बेबी रब, पिंक कलरमध्ये असतं, ते छान छातीला लावलेलं आहे, डोक्याला थोडासा तळपायाला पण मी रब करत आहे. तर अशा पद्धतीनं हे लावायचं आहे आणि त्यानंतर बाळाला छान गुमटून झोपून द्यायचं आहे. मोस्टली लहान मुलांना आंघोळ झाल्याच्यानंतर झोप लागते आणि ही सवय खरं तर खूप चांगली आहे, म्हणून मी पिल्लूची ती सवय कंटिन्यू ठेवत आहे. आता तिला 5वा महिना चालू आहे, तरीही मी तिला छान असं बांधून टाकते आणि सर्दी आहे त्यामुळे आता गरमी जरी असेल तरी पण मी तिला असं छान गुमटून झोपवायची.
आणि सध्याला तर थंडी आहेच आहे, त्यामुळे शक्यतो कानाला लहान मुलांच्या छान बांधायचं आहे, जेणेकरून त्यांचं डोकं आणि कान पूर्ण कवर होतील. आणि अशा पद्धतीनं मी तिला बांधलेलं आहे आणि आता झोपून दिलेलं आहे. आता झोपवताना सुद्धा ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की तिचं जे डोकं असतं बाळाचं ते थोडंसं वरती असावं. बेसिकली उशाला आपल्याला तिला द्यायचं आहे, कारण कधी-कधी दम घुटतो मुलांचा, श्वास घ्यायला त्रास होतो सर्दी असल्यामुळे. सो मोस्टली आपण असं करू शकतो की आपण तिला उशाला द्यायचं आहे. ते दोन फक्त शॉल मी तिच्या उशाखाली ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती मी तिला झोपवणार आहे. झोपवण्याच्या आधी हा आहे कापूर, भीमसेन कापूर आहे. भीमसेन कापूरचे सुद्धा खूप सारे फायदे आहेत. मुलांच्या उशाखाली ह्याची आपण पुरचुंगडी ठेवू शकतो. आता हा थोडासा मी अगदी किंचित घेतलेला आहे कापूर, त्याला बारीक करून पूर्ण तिच्या बेडवरती टाकत आहे, जेणेकरून त्याचा वास तिच्या नाकामध्ये जाईल. खरंच खूप सारे फायदे आहेत. मी ती जन्मल्यापासून आत्तापर्यंत हे वापरत आहे भीमसेन कापूर आणि खूप चांगला इफेक्ट होतो ह्याचा. त्यानंतर अशा पद्धतीनं आता तिला झोपवलेलं आहे बेडवरती. आता इथे मी कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. कॉटनच्या रुमालमध्ये मी ओवा टाकलेला आहे आणि 4 याच्यामध्ये लवंगा आहेत. लवंग आणि ओवा अशा पद्धतीनं आपल्याला कॉटनच्या रुमालावरती घ्यायचा आहे. त्याची छान पुरचुंगडी बांधायची आहे. तुम्ही त्याला गाठ बांधू शकता किंवा मी इथे आता रबर आहे, रबरने ह्याला पूर्ण पॅक करत आहे. तर अशा पद्धतीनं छान ह्याला बांधून घ्यायचं आहे, पुरचुंगडी बांधून घ्यायची आहे आणि ही बाळाच्या उशाचे ठेवायची आहे, जेणेकरून ह्याचा वास मुलांच्या नाकामध्ये जाईल. आणि ही पुरचुंगडी खरंच खूप युजफुल आहे. कंटिन्यू माझ्याकडे, मला आठवते लहान होती तेव्हाही मी या पुरचुंगडीने तिला शेकायची आणि छान तिला मग याच्यामुळे सर्दीचा कधी त्रास व्हायचा नाही. आणि शक्य होत असेल ना तर मुलांना छान उन्हामध्ये न्या. सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये नाही ते नाही, पण ॲटलिस्ट 9-10ला जे ऊन असतं तिथे पण तुम्ही त्यांना ठेवा. बाहेरच्या वातावरणामध्ये जितकं ॲडजस्ट होता येईल तेवढं त्यांचा प्रयत्न असतो, त्यामुळे छान मोकळ्या वातावरणाची गरज असते. आता दुसरा ऑप्शन म्हणजे इथे मी लोखंडाचा तवा घेतलेला आहे. बघू शकता हा लोखंडाचा तवा गरम केलेला आहे आणि जी पुरचुंगडी मी तुम्हाला दाखवली होती ओव्याची, आता त्याच पुरचुंगडीने मी बाळाला शेकणार आहे. शेकताना काय काय शेकायचं आहे ते सांगते, पण त्या अगोदर चेक करायचं आहे. आपण जे शेकत आहोत ते पहिले आपल्या स्किनला लावायचं आहे. आपण चेक करायचं आहे हाताला लावून की फार गरम तर नाही आहे ना. त्यानंतर बाळाला शेकायचं आहे. नॉर्मल टेम्परेचर असावं. तळ हाताला, तळ पायाला शेकायचं आहे, छातीला पण शेकायचं आहे, डोक्याला शेकायचं आहे आणि दोन्ही कानांना पण शेकायचं आहे. आणि थोडं थोडं करून शेकायचं आहे, जेणेकरून मुलं इरिटेट होणार नाहीत. आता इथे त्यांनी पण होते तर ते तिला खेळवत होते, जेणेकरून तिचं थोडंसं लक्ष वेगळ्या ठिकाणी जाईल. शेकताना त्रास देतात मुलं कधी कधी, त्यामुळे त्याची आपण काळजी घेतली पाहिजे. त्यांच्या कम्फर्ट झोनचा विचार करणं खूप गरजेचं असतं आणि त्यावेळेला आपल्याला समजत नाही की सर्दी झालेली आहे, आपण कंटिन्यू शेकत राहतो, असं नाही करायचं आहे. मुलांनाही काही गोष्टी कम्फर्टेबली करता आल्या पाहिजेत, त्यांच्या कम्फर्ट झोनचा विचार नक्की करा. आणि त्यानंतरचा ऑप्शन आहे हा मधातलं चाटण. आता मधातलं चाटण म्हणजे काय, तर हे काही आपले आयुर्वेदिक वनस्पती आहेत जे मी बाळगुट्टीमध्ये पण तुम्हाला सांगितलेलं आहे. आपल्या चॅनलवरती बाळगुट्टीचा व्हिडिओ आहे डिटेलमध्ये, त्यामध्ये तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये आता मी घेतलेले पिंपळी आहे, काकडशिंगी आहे, सुंठ आहे, हळकुंड आहे, ज्येष्ठमध, वेखंड घेतलेला आहे. आता याला कसं उगाळायचं आहे, तर मधामध्ये उगाळायचं आहे. मध अगदी मी छोटा चमचा आहे त्याचे फक्त 2 थेंब टाकलेला आहे मध. त्यामध्ये आपल्याला ह्याला थोडा थोडा प्रमाणामध्ये उगाळून घ्यायचं आहे अगदी हळूपणे, आणि हे बाळाला द्यायचं आहे. बाळाला चाटवायचं आहे. बेसिकली छोटा चमचा भरलेला आहे. ह्या सगळ्या उपायांनी बाळाची सर्दी नक्कीच कमी होईल. I hope तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल. चला पुन्हा भेटूयात.